हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून हृदयातून तुमचे आभारी. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना, मिक्स रिमिक्स, 2 दिवसाचा मिक्स असा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. सकाळ सकाळी चहानं सुरुवात, जसं मी म्हटलं की चहाशिवाय काय नाही आहे, तर मी गुळाचा चहा जो आहे तो करून पिले, कारण साखरेचा चहा जो होता तो रेग्युलर आपल्या घरात बनवला जातो, गुळाचा चहा बनवला जात नाही. पण साखर संपली होती म्हणून म्हटलं चला गूळ घेऊया. तुम्हाला सांगते, एवढा छान गूळ होता ना की 2 ठोक्यामध्येच गूळ जो आहे तो व्यवस्थित फुटला गेला. असा गूळ असेल तर मग तो रेग्युलर जेवणामध्ये वगैरे आपल्या वापरायला काही वाटत नाही. तो चिरून वगैरे म्हटलं तर खूप कंटाळवाणं होतं. तर आज ढबू मिरची बनवणार होते जेवणासाठी. ढबू मिरचीला ना आमच्याकडे म्हणजे सोलापूर भागात ना भोंगी मिरचीसुद्धा म्हटलं जातं. <laughs> बरेच जण हसतील बरं का, आणि आपण त्याला बरेच जण आताची ही जनरेशन कॅप्सिकम म्हणते, जे आवर्जून ठराविक अशा चायनीज किंवा म्हणजे अशा काही बघा पिझ्झा वगैरे त्याच्यामध्ये आवर्जून घातलं जातं. पण असं स्वयंपाकामध्ये म्हटलं तर कोणी पसंत करत नाही बघा. पिझ्झ्यावरती तुम्ही ढीगभर घाला, आवडीनं खातील, पण अशी जर भाजी केली तर एवढी जास्त पसंत करत नाही. तुम्ही बघत असाल की आपल्या घरात ना ढबू मिरचीचा वापर खूप कमी असतो. आज म्हणले याचं ना भरलेली मिरची जी असते ना ती करावी. त्याच्यासाठी थोडंसं जिरं, थोडंसं तीळ, थोडंसं शेंगदाणं एवढंच घेतलेलं आहे. बाकी कोथिंबीरीचा तर काय आपला पत्ताच नसतो आहे. आणि इतर जर मसाला काय घालायचा म्हणला तर याच्यामध्ये जास्त मसाला घालून उपयोग नाही, मग टेस्ट बदलते त्या मिरचीची, कारण ते सगळ्या मसाल्यांची टेस्ट एकत्र होते. शक्यतो वांगा असू दे किंवा म्हणजे दोडका असू दे किंवा असं कुठलीही जर रेसिपी असेल, ठराविक बेसिक मसाले जर गेले तरच त्या म्हणजे जी काय रेसिपी असेल तिला चव येते. 17 काय घातलं ना तर चव राहत नाही आहे. खोबरं पूर्णपणे स्किप करून टाकलं आहे. सध्या जर जेवणात तुम्ही बघसाल तर बऱ्यापैकी खोबऱ्याचा वापर कमीच केला आहे, कारण ज्या दिवशी खोबरं घालेल ना त्या दिवशी दिवसभर मला ऐकून घ्यावं लागतं. आणि दादाला एक सवय आहे की रोज दुपारी जेवण झालं की कामावरून एक कॉल तरी मला करतात की तू जेवली का विचारण्यासाठी. बाकी काय बोलत नाही ते, त्यांना फोनवर बोलायचा सुद्धा लई कंटाळा असतो, त्यामुळे फक्त एकच असते की तू जेवली का. त्यावेळेला मला ज्या दिवशी मी म्हणजे जेवणामध्ये खोबरं घालेल त्या दिवशी मला ऐकवलं जातं की आज तुझ्या खोबऱ्यामुळं हा त्रास झाला, म्हणून त्याला राजीनामा देऊन टाकलेला आहे बऱ्यापैकी. इकडे गोंधळ झालेला होता, डाळ वरती लावली, भात खाली लावला, पण ती प्लेट मी जी रेग्युलर टाकते ना ती टाकली नाही, त्यामुळं तो डबा झाला वाकडा. कारण ह्याच ह्याच्यातले ह्याच कुकरमधले ते डबे आहेत दोन्ही पण, पण कसं काय कोणास ठाऊक मला काही कळलं नाही आहे कसं काय निघाला. त्यामुळं थोडंसं भात खाली गेला, ते सगळं भांडं <laughs> खरकटं झालं, ते सगळं काढून घेतलं कारण डब्याची गडबड होती मला. थोडंसं पाणी ओतलेलं आहे, कारण ही जी ढबू मिरची आहे ना हार्ड आहे, अशी कवळी नाही आहे, थोडीशी निब्बरमध्ये येते. थोडंसं पाणी घालून आता याला शिजवून घेणार. आणि हो, कालच्या व्हिडिओमध्ये मी कमेंट बघितल्या की खूप साऱ्या जणींनी माझ्यासोबत व्रताला सुरुवात केलेली आहे. खूप बरं वाटलं की ताई मी पण सुरुवात केली, मी पण सुरुवात केली. ह्या कमेंट भरपूर होत्या आणि खूप सारे जणी म्हणले की मी पण करणार आहे, तर ते पण ऐकून बरं वाटलं.
फक्त एवढंच सांगते मी तुम्हाला की कुठलेही नियम इतरांचे जास्त ऐकून घेऊ नका. मला ना काही त्यांच्या सतत कमेंट असतात की गावाकडच्या कॅमेऱ्याबद्दल माहिती देते. त्याच व्हिडिओमध्ये मी दिलेला आहे. तुम्हाला बसवायचं असेल ना तर तुम्ही बिंदास्त बसवा. त्यांनी कुठून आणलेला आहे तर पंढरपूरवरून त्यानं खरेदी केलेला आहे. आता कुठून खरेदी केला काय मला माहीत नाही, पण तुम्हाला जर खरंच हवा असेल तर मी त्याला दुकानाचा वगैरे पत्ता विचारून घेईन. पण तो 10,000मध्ये बसलेला आहे. त्याला कुठलेही वायफाय लागत नाही. कमेंट जास्त होते की वायफाय लागतं का, तर नाही, अजिबात वायफाय लागत नाही आहे. ते नेटवरतीच बरोबर होतं. तुम्ही फक्त तिथं जर म्हणला की सोलरचे कॅमेरे आम्हाला पाहिजे तर तुम्हाला मिळतात. लाईट असो नसो, कंटिन्यूली 24 तास तो कॅमेरा चालू राहतो. मग ते तुम्ही घरासाठी वापरा किंवा असं इतर ठिकाणी म्हणजे शेती वगैरे आहे, दुकान वगैरे आहे, काहीही असू दे, तुम्ही बिनधास्त ते वापरू शकता. ते कसं काम करतं हे 2 ते 3 दिवस तिथं राहिलेले जे माझे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप मी सगळं दाखवलेलं आहे. अगदी वाईस असू दे किंवा तिकडून व्यक्ती बोललेलं सुद्धा ऐकू येतं. जसं आपलं फोनवरती आपण बोलू शकतो ना, तसं त्या कॅमेऱ्यामधून सुद्धा आपण समोरच्या संग बोलू शकतो. पण असं नाही की बाबा सगळ्यांसंगच बोलू शकतो, कारण का जो तो हँडल सांभाळतो, म्हणजे ज्याला ते ना पासवर्ड वगैरे टाकून दिलं जातं ना, तोच व्यक्ती ते करू शकतो. त्यामुळे तुम्ही बिनधास्त बसवा. अगदी मी तर म्हणेन की डोळे झाकून करा. 10,000 इन्व्हेस्टमेंट म्हणजे सध्याच्या ह्यानं जर बघायला गेलं तर खूप गरजेचे आहे. जिथं तुम्हाला वाटतं की तुमच्या घरात कॅमेरे पाहिजेल, तर मी म्हणेन की लाईटीचे, आता आपल्या घरात जे कॅमेरे आहेत ते सगळे लाईटचे वर म्हणजे लाईटीचे कॅमेरे आहेत. लाईट गेली तर ते कॅमेरे बंद होतात. पण मी अशाच पद्धतीचे काही कॅमेरे जे आहेत ते घरामध्ये सुद्धा हे केले. का केले त्याचं कारण तेच असतं की बाबा लाईटचा प्रॉब्लेम्स जेव्हा येतो तेव्हा ते कॅमेरे होतात. तर तुम्हाला चार्जिंगचे कॅमेरे मिळतात, सोलरचे कॅमेरे मिळतात. मी सजेस्ट तुम्हाला करेन की तुम्ही सोलरचे वापरा, घरामध्ये चार्जिंगचे वापरा. जे चार्जिंग करून कॅमेरे लावले जातात ना ते घरासाठी वापरा, म्हणजे आतल्या साईडला. बाहेरच्या साईडला तुम्ही सोलरचे वापरा, कारण ते तिथल्या तिथंच कनेक्शन असतं, ते तिथल्या तिथं बरं पडतं. आता बघा ताईनो, तुम्हाला जे काय पाहिजे होती प्रश्न उत्तर मी दिले, कारण पुन्हा मग कमेंट होतात की बाबा तू उत्तरच देत नाही. मी देत असते उत्तर, व्हिडिओ कुठेतरी स्किप झालेला असतो किंवा काय असतं काय मला माहीत नाही, पण तक्रार करू नका की बाबा तू रिप्लाय देत नाही. बऱ्यापैकी रिप्लाय मी व्हिडिओमधूनच तुमच्या प्रश्नांचं देत असते.
आता लास्ट सगळं झाल्यानंतर मी घेत आहे शेक.
सध्या ना मला आता पुन्हा पहिल्यासारखं 3 डबे पॅक करावे लागतात. तर दादांसाठी चपाती, भाजी, थोडंसं भात असते, डाळ केली असेल तर डाळ असते, आणि मग काकडी असू दे, टोमॅटो असू दे. त्यांना टोमॅटो भरपूर आवडतं, त्यामुळे डब्याला थोडं का होईना मी टोमॅटो वगैरे देत असते. शुक्रवारचा दिवस होता, तसा तरी माझा मंगल कलश जो आहे तो रेग्युलर पुजला जातो, रेग्युलर त्यातलं पाणी बदललं जातं, नवीन पाणी घातलं जातं. फक्त खाऊची पानं मला जेव्हा मिळतील तेव्हा मी घालते. बरेच जण म्हणतात की वेल लाव, तर बहुतेक त्या नवीन ताई असतील, लावला होता वेल, तो काय आला नाही कुंडीमध्ये, तर आला नाही आहे. बरीचशी झाडं लावलेली होती ताई नो, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही की असं कुठलं झाड असेल की जे आपल्या ओळखीतलं आहे आणि ते लावलं नसेल.
पण मध्यंतरी जेव्हा ती डॉगीची पिल्ली होती ना, त्यावेळेला जवळजवळ 20 झाडं वरती 20 झाडं आपली पूर्ण खराब झालेली आहेत. त्याच्यामध्ये सोनचाफासुद्धा होता, ब्रह्मकमळ होतं, भरपूर झाडं होती, पण त्यांना ते सवयच होती उकरायची. तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला दारात एकदम हिरवळ दिसत असेल, कधी डॉगी नव्हते तेव्हा. आणि नंतर जेव्हा ती पिल्ली आली ना, सगळा घोळका झाला ना, त्यावेळेला प्रत्येक पिल्लं यायचं आणि चांगली जी कुंडी असेल ना त्यात त्यांना पाय घालून हात घालून उकरवायचं. एवढ्या झाडांचं नुकसान केलं ना त्यावेळेला त्यांनी. त्यामुळे त्याच्यामध्ये बरीचशी झाडं माझी गेलेली आहेत, जी अशी वास्तुशास्त्रानुसार म्हणा किंवा असावी म्हणून आपण लावलेली असतात ना, ती झाडं त्यात गेली, त्याच्यामध्ये सगळं गेलेलं. आपल्या दारातला जो क्रासूला आहे ना, त्यावर पण कमेंट होते की क्रासुलाला किती दिवसातून पाणी घालतात, तर त्याला काही नाही, आम्ही फक्त आणि फक्त 3 दिवसातून एकदा पाणी घालतो, ते पण हलकं पाणी घालायचं आहे. क्रासुला असं झाड आहे की ऑलरेडी त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तुम्ही जर जास्त पाणी घातलं तर ते जळायला चालू होतं आणि त्याला ऊन, प्रॉपर ऊन चालत नाही. त्याला ना असं धूपछावचा खेळ म्हणतात ना, की त्याच्यावर प्रकाश जो आहे तो डायरेक्टली पण पडायला नको आहे, पण थोडा का होईना पडायला पाहिजे. तर आपल्या घरात ना आता पूर्वेकडे घर असल्यामुळे ना सकाळचा जो सूर्यप्रकाश आहे ना तो डायरेक्टली पूर्ण स्वामींचा जो फोटो आहे ना तिथंपर्यंत येतो, त्यामुळे त्यांना सकाळचं कवळं ऊन जे आहे ते मिळतं. तुझी कमळगट्ट्याची माळ जी आहे ती एवढा दिवस झालं कशी काय चांगली आहे, हा ठरलेला प्रश्न असतो. तर मी कमीत कमी सांगते, मी 15 दिवसातून एकदा का होईना हातामध्ये थोडंसं तूप घेते, त्या तुपामध्ये पूर्ण माळ जी आहे ना ती घासून घेते. एखाद्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन, अगदी मी 1 मिनिटसुद्धा लागत नाही आहे. अशी करून जेव्हा तुम्ही माळ तुमची पूजेमध्ये ठेवचाल तर तिला कीड जी आहे ती कमी प्रमाणात लागते. दुसरी गोष्ट, पाण्याच्या संपर्कात येऊ द्यायची नाही. त्याला जर पाणी लागलं तर ते जे मणी आहेत ना त्याला कीड पकडली जाते. सुरुवातीला बारीक असं पांढरं पांढरं येतं, त्याच्यानंतर त्याच्यात अंडी तयार होतात आणि मग त्याच्यामध्ये ना आळ्या किडे वगैरे तयार होतात आणि मग ती हळूहळू किडायला चालू होते. बाकी त्यातला धागा बहुतेक स्ट्रॉंग असावा, त्यामुळे ती काही तुटली नाही, काही नाही, व्यवस्थित आहे. सांगायचं फक्त एवढंच आहे की 15 दिवसातून एकदा तेल किंवा तूप जे आहे ते लावत चला, तुमच्या माळाला काहीही होणार नाही. आणि मणी काय एवढेच असावे असं काही नाही.
हे पार्सल जे आलेलं आहे मेघाकडनं आलेलं आहे, कारण यांची वांगाची टीम म्हणत्या क्रीम संपलेली होती. आज आठवणीने मेघाचा नंबर देते, तर माझा लय गोंधळ होतो, कारण का धावपळीमध्ये व्हिडिओ एडिट करते, त्यामुळे तिचा नंबरच द्यायचा राहतोय. तर स्क्रीनवरती पहिला मी तुम्हाला नंबर देते तिचा.
इकडे.
<laughs>
आणि इकडे.
आम्हाला ना फाडायला येत नाही मग. मी आणि भैया आम्ही दोघं असंच आहोत.
फुटते का नाही?
अरे, हे नेमका बॉक्स आहे कुठनं?
वरण वरण आहे तो. मेघा लय पॅकिंग करते, भरपूर पॅकिंग करते.
मग तसं करायला लागतं पॅकिंग.
तुमची आजच जस्ट क्रीम संपली आहे. मला माहित असतं की बाबा कुरिअर माझ्यापर्यंत येईपर्यंत वगैरे कमीत कमी आता सांगलीतून कुरिअर जर आलं तरी पण 3-4 दिवस लागतात. आणि आपल्या साड्यांच्या सुद्धा कुरिअर बऱ्याच जणींना लवकर मिळतात, बऱ्याच जणींना मिळत नाही. ते पोस्टाचे काय काय कुरिअर चेक करायचे आहेत बरं का. नाही हो, मी फोडते ना, द्या की मी फोडते.
काय मला बॉक्स असतो. फोड बाई, तुझंच फोडणार बरं मिळायचं. धडाला येणूस.
<laughs> फुटलं. वाव, काय आहे हे? Body lotion. तर हे पाठवलेलं आहे बॉडी लोशन. हा साबण आहे टॅनिंगसाठी. त्याच्यानंतर हा एक साबण आहे, याचे पण असे म्हणजे प्रत्येक ह्याच्यासाठी वेगवेगळा आहे. त्याच्यानंतर हे काय आहे बघूया. सोबत हा एक साबण आहे. साबणांचा रिझल्ट खूप छान आहे बरं का तिचा, असं चेहरा ना तटतट तटतट होत नाही. आणि ही ॲलोवेरा जेल सोबत वांगाची क्रीम, मॅजिक क्रीम, हे काढावं लागतं. Aloe vera gel, hair body massage. हां, डोक्याला केसाला पण चालतंय. मी ॲलोवेराचं लावते. कडवट वास येतोय. मला पण ना पहिलं फोडून बघायला आवडतं. छान आहे ही क्रीम. हे दादाला लागतं बाबा, घ्या हे दोन तुमचं. सुगंध तर छान आहे. असो, मेघाला म्हणेन thank you. आणि तुम्हाला जर यातलं कोणतंही प्रोडक्ट, स्पेशल म्हणजे वांगाची क्रीम, तिचा नंबर दिलेला आहे. यातले काय प्रोडक्ट असू दे, काही असू दे, तुम्ही तिच्याकडून ऑर्डर करू शकता. आणि चहा प्यायला या. मला खरंच चहा प्यायची खूप इच्छा झालेली. 5लाच ना मी आवरले तेव्हा चहा करून पिणार होते, पण म्हणलं पडू दे तिकडं. आपलं कसं आहे बघा बायकांचं, की कोणी असेल तर त्याच्यासाठी म्हणून करून पिल, स्वतःसाठी म्हणून करून प्यायचा म्हणलं तर चहा मी तर कधीच पित नाहीये, कधीच नाही. फक्त हा सकाळचा तेवढा पिते, संध्याकाळचा नाही पित, सकाळचा मात्र पिते. कोण असू नाही तर नसू. <laughs>
आमच्या गळ्यात धोंडा कोणी बांधला?
कुणी बांधला तुमच्या गळ्यात धोंडा?
तुझ्या बानं.
आणि मग तुम्ही कशाला आलता तिकडं? धोंडा घ्यायला कशाला आलता?
अगं, आम्ही पारसचा धोंडा मिळतो का बघायला आलतो.
हा,
तो मुरमाचा धोंडा दिला की.
तुम्हाला खरं सांगू, मुली मिळेपर्यंत ना आम्ही तुमच्या मुलीला लय छान सांभाळणार, आम्ही तिला काही त्रास होऊ देणार नाही, आम्ही फुलासारखे जपू, ह्याच्यासारखे जपू, त्यासारखे करतात.
मी कधी म्हणले का?
आता म्हणताय की मुरमाचा धोंडा आला.
असं आहे.
मग
बडबडा धोंडा.
बोलणारी माणसं चांगली का गप्प बसणारी माणसं चांगली?
दोन्ही पण चांगलीच.
का दोन्ही कशी चांगली? एक काय तर
तू बोलणार आहे ग, तुला वाईट म्हणावं तर अवघड. मी न बोलणार आहे, मला मग वाईट म्हणावं तर अवघड. मी स्वतःला कोण वाईट म्हणाल का?
का म्हणू शकतो, खरं बोलायला काय गेलं.
खरं का मग?
हा, तरी पण असं नॉर्मली जर असं बघायला गेलं,
मग मी कुठं खोटं बोललो? माणूस हा चांगलाच आहे, फक्त त्याचं कर्म जे असेल ते तसा तो राहतोय.
मी काय सांगते हा, तरी पण मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की बोलकी माणसं चांगली का न बोलकी चांगली?
असं काही नाही, माणूस कुठला पण चांगलाच असतो.
होय.
बोलल्यावर चांगला होतो का न बोलणारा चांगला होतो असं काही नसते, त्याच्या गुणावर असतं ते.
असतं की मनात ठेवून राहतात एक जण, काही जण बोलून व्यक्त होतात.
अ बघ कसं असते सांगतो तुला, ती नाती तुटतील म्हणून गप बसणारा माणूस असतो.
हम्म हम्म
कारण तो विचार चांगला करत असतो की जेणेकरून आपली माणसं लांब लांब जाऊ नये म्हणून, काय त्यामुळे तो गप बसत असतो.
हम्म हम्म.
काही माणसांचे विचार कसे असतात की काय असेल ते असं तोंड, हां रोगबाई ठोक, काय मग ते तुटू नाही तर पाठव, काय ते ते पण चांगलं असतं, ते पण चुकीचं नाही म्हणत नाही मी.
रोगबाई ठोक. तुटले फाटू.
काय ती पण चांगली असतात, कारण काय ते जागेवर म्हणजे जसंच तसं राहतात, त्यामुळे समोरचा माणूस त्या पद्धतीने राहतो.
हम्म.
काय
माझ्या स्वभावाबद्दल काय म्हणसाल? तुटून नाही तर फाटूची आहे मी.
हां, तुटू नाही फाटूचे. कारण मी काय करतोय, मी फाटू देत नाही, मी आपला आवळून धरतो.
हा, शिवून शिवून टाकं घालता, फाटल्याला पण टाकं घालता का?
हां, नाही मी फाटूच देत नाही ना.
बर.
आपण फाटायला पत्र ताणवायचंच नाही, गप बसायचं आपण.
या दोघांच्यात सगळ्यात कळ कुणाला आहे?
कळ म्हणजे कसली सांग?
कळ म्हणजे कसली?
भांडायची.
भांडायची पण.
भांडायची तुलाच. मी आपला गरीब गाय येतो बसतो, काय असेल ते वाढेल ते खातो आणि आपल्या आपल्या कामाला जातो.
बर, मग माझ्या डोक्यावर परिणाम झालाय का?
हां, आता हे हे मी सांगू शकत नाही
ताईनो लक्ष देऊन बघा, सगळ्या दुनियेची काय म्हणतात की दुनियेचा चुकीचा गुण, वाईट गुण माझ्यातच आहेत.
असं मी म्हटलं.
सगळं बोलून आता म्हणायला कशाला लागतंय?
आता मी काय बोललो?
सगळ्यात घरात समजूतदार कोण आहे?
समजूतदार पण तूच आहे.
बर. सगळ्यात घरात तिरसट कोण आहे?
ती काय तर तूच आहे.
बर. सगळ्यात घरात प्रेमळ कोण आहे?
ते मी आहे.
बर.
माझा भैया सगळ्यात जास्त प्रेमळ.
भैया प्रेमळ आहे, आर्यन प्रेमळ आहे, सगळ्यांवरच प्रेम आहे भैयाला. मी चपात्या करायला जाते.
ठीक.
मी इथं बसलेला काय प्रॉब्लेम आला तुम्हाला?
मी काय बोललो? काहीच नाही बोललो.
तसं नाही, आपण शालूतून जोड मारतो.
आपण नाही काय बोलत, बस नाही. नाही मारला का मी? मी काय बोललो?
एवढं बोलून आता ताईनं सांगा मला,
आपण काय करायचं, इकडं ऐकायचं, असं झाडायचं का बसायचं.
सगळ्यात झोपाळ कोण आहे?
बायको. मी झोपतोय?
हा,
अरे देवा.
ह्या घरात सगळ्यात काय इग्नोर मारणार कोण आहे?
मी.
ते बी मान्य करतो. मी गोष्टी इग्नोर करतो का वांद लागाय नको मला.
बर, आणि या घरात सगळ्यात मोठा जो म्हणतात ना आतंकवादी कोण आहे?
तू.
इथला स्क्रू ढिला झालाय काय माझा?
आता ते मी का बघितले.
कुणाची ग सती सावित्री. असं चला, लय सती सावित्री आहे. सावित्रीला मागं काढावी आणि ठेवावं. अख्ख्या दुनियेचं दुर्गुण माझ्यात आहेत. आणि न म्हणता सगळी उत्तर देऊन टाकले, म्हणूनच ताईंना बघायचं होतं, मला दाखवायचं होतं.
मी म्हटलं का तुला? मी काय बोललो का तुला? एक वाईट शब्द बोललोय का?